नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचे स्वागत. मित्रांनो, केंद्र सरकारनं एक सुंदर अशी शेतकऱ्यांसाठी योजना सुरू केली होती, ते म्हणजे PM किसान योजना. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये हे दिल्या जात होतं. 4-4 महिन्याच्या अंतरानं 2-2 हजार रुपये दिल्या जात होतं. याच योजनेला पाठबळ किंवा या योजनेचा एक पूरक योजना म्हणून राज्य सरकारनं सुद्धा शेतकऱ्यांसाठी एक योजना चालू केली होती, ती म्हणजे namo Shetkari Sanman Nidhi Yojana. आता ह्या दोन्ही योजनांमिळून आतापर्यंत तरी किंवा मागचा जो हप्ता आला त्यामध्ये सुद्धा या योजनांचा जो हप्ता आहे दर 4-4 महिन्यानं दिल्या जाते, ज्याचे मिळून 4-4 महिन्यानं जर का दिलं तर 2-2 हजार रुपयाचे प्रमाणे 6,000 रुपये एका योजनेचे येतात. एकूण दोन्ही योजने मिळून शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळतात. परंतु मागच्या वेळेला जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये महायुती सरकारने एक वादा केला होता. त्यांनी बोललं होतं की बा आपण जर का सत्तेत आलो किंवा सरकारमध्ये आलो तर आपण शेतकऱ्यांसाठी जी योजना आहे केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची, त्या योजनेचे जे 12,000 रुपये आहेत त्यात आपण वाढ करून त्याला 15,000 रुपये करणार आहोत. म्हणजे राज्य सरकार त्यात 3,000 रुपयाची वाढ करेल. जिथं केंद्र सरकार 6,000 रुपये देते आणि राज्य सरकार 6,000 रुपये देते आत्ता, त्यात राज्य सरकार हे 9,000 रुपये देईल आणि केंद्र सरकार हे 6,000 रुपये देईल. म्हणजे एकूण होईल ते किती, 15,000 रुपये. तर मित्रांनो, आत्ता जवळपास 24 तारखेपासून ह्या सगळ्या प्रोसिजरला लागलं होतं, तर त्यावेळेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारचे PM किसान योजनेचे हप्त्याचे पैसे आलेले आहेत आणि राज्य सरकारचे जे काही नमो शेतकरी सन्मान निधी जे काही योजना आहे त्याचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेले नाहीत. आता प्रश्नचिन्ह आहे की बा हे पैसे येणार कधी आणि काय कधी, शेतकऱ्यांची मध्ये उत्सुकता आहे. दुसरी गोष्ट अशी की जे काही सरकार बसली, सरकार बसल्यानंतर जे वाढीव 3,000 रुपये आहेत ते कधी येणार आहेत किंवा जो काही हप्ता येणार आहे तो 2,000 येणार की 3,000 येणार, हा एक प्रश्नचिन्ह आहे. यासाठी शेतकरी आता सध्या मार्च महिन्यामध्ये जो काही राज्य सरकारचं बजेट बसते ते बजेट चालू आहे आणि त्या बजेट सत्रामध्ये त्या ठिकाणी अजून परी सध्या तरी कुठल्याही पद्धतीची अपडेट आलेली नाही आहे. आता यात दुसरी गोष्ट अशी की बा हा जो हप्ता आहे तो येणार कधी हे सुद्धा काही क्लिअर नाही आहे, परंतु लवकरच यायला पाहिजे किंवा लवकरच येऊ शकते याचे संकेत मात्र नक्कीच आपल्याला वाटत आहेत. राहिला प्रश्न की जे वाढीव जे काही 3,000 रुपये आहेत तर ते प्रति हप्त्यामध्ये 1-1 हजार रुपये वाढ होणार की एकत्र 3,000 रुपये येणार, कशा पद्धतीने येणार, हा एक प्रश्न आहे. तर मला तरी वाटते की बा ते 3,000 रुपये येऊ शकतात, पण कशा पद्धतीने येणार आणि कधीपासून येणार अजूनपर्यंत काहीही निश्चिती नाही आहे. मित्रांनो, 10 तारखेला जो काही आपला राज्याचं बजेट सादर होईल आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नमूद केल्या असतील आणि त्यामध्ये हा बजेट अलॉट केला जाईल, त्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होतील, तर तेव्हाच कुठेतरी आपल्याला माहिती पडू शकते. तर तोपर्यंत आपण 10 तारखेशिवाय काही सांगू शकत नाही. जोपर्यंत बजेट सादर होत नाही तोपर्यंत मला काय माहिती होतं याबद्दल आणि तुम्ही सुद्धा उत्सुक आहेत का ह्या योजनेसाठी आणि तुमच्या खात्यामध्ये PM किसानचे पैसे आले आहेत का ते नक्की तेवढं कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगू शकता. आणि आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुमचे काय अभिप्राय आहेत ते आणि शेअर करा इतरांना सुद्धा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.